आणि या कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. संयोजन समिती आपण त्या ठिकाणी व्यासपीठ पूर्णपणे जागा करून द्यायची आहे. सर्व मान्यवरांना आखाडे पूर्णपणे रिकामे करायचे आहेत. आपल्या सर्वांना विनंती आणि सर्व कुस्तीप्रेमींना देखील विनंती की आपण बसण्याची व्यवस्था केलेली आहे, चारही बाजूला आपण बसून घ्यायचं आहे. पोलीस प्रशासनाला आणि आम्हाला संयोजन समितीला आपण सहकार्य करायचं आहे. सर्व मान्यवरांचे आभार. आपण व्यासपीठावरती बसून या कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
मंत्री आदरणीय नामदार दत्तामामा भरणे हे स्थानापन्न झाल्यानंतर ज्या त्यांनी कुस्त्या सलामी घेतलेली आहे त्या कुस्त्या दोन्ही पाहणार आहेत. चला कुमार ओपन
आकडा नंबर दोन वर चालू होणारी कुस्ती वेदांत पुणे शहर लाल पट्टीमध्ये आहेत, वैष्णव मारणे हवेली निळ्या पट्टीमध्ये आहेत. कुमार एकशे दहा किलो खुल्या गटातील कुस्ती
व्यासपीठाकडे आपल्याला विनंती की संयोजन समिती आपण जागा रिकामी करून द्यायची आहे. मान्यवरांना कुस्ती पाहता येईल अशी आपण दक्षता घ्यायची आहे. मुख्य रॅम्पवर असलेले सर्वजण आपण डाव्या बाजूला थांबून घ्यायचे, रॅम्प पूर्णपणे रिकामा करायचा आपल्याला विनंती आहे.
आणि हेमलता घोडके आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच या कुस्तीला रेफरी.
रोहिदास रोहिदास आप्पा, आम्ही चालू करायचं का?
तिकडे चंद्रकांत मोहोळ आणि आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, नवनाथजी घुले, त्याचबरोबर भारतीय शैली कुस्ती संघाचे मोहन नाना खोपडे, पुणे राष्ट्रीय तालीम संघ अध्यक्ष तात्यासाहेब बिनतडे, अविनाश टकले आहेत. सगळ्या
आदरणीय पोलीस प्रशासक संदीपजी गिल साहेब आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
आणि संपलेल्या वेदांत झुंजुर्गे पुणे शहर विजयी पुढील फेरीत प्रवेश.
संदीपजी गिल साहेब आपल्याला विनंती आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
दोन वाघिणी, कोमल है कमजोर नहीं, शक्ती का नाम नारी है.
साहेब पटेल लाल पट्टीमध्ये
ही आदिमाया शक्ती, तूच दुर्गा, तूच अंबा, तूच जगदंबा. म्हणून स्त्री ही मराठ्यांच्या घरातील साक्षात देवता. इतिहास आहे रणरागिण्यांचा महाराष्ट्राला राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन.
आदरणीय संदीप सर,
साहेब पटेल लाल पट्टीमध्ये यायचंय. संग्राम गोंजारी बारामती निळ्या पट्टीमध्ये यायचंय पहलवान.
ओ वा, जरा टाळ्या वाजवा की मंडळी. हे मर्दानी जंगाला मैदानी रंग. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा उपस्थित आहेत आणि क्रीडा मंत्री नामदार दत्ता मामा भरणे.
संग्राम गोंजारी बारामती निळीपट्टी पहिला पुकार.
कारण धीरजजी घाटे साहेब आणि पुनीतदादा बालन नामदार साहेबांना या मंडळींना अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. जिथं तालीम आहे तिथं यांचे कार्यकर्ते पोचले. अखंड महाराष्ट्रभर महिनाभर हे वादळ कुस्तीचा प्रचार आणि प्रसार, हिंदू गर्जना राज्यस्तरीय कुस्तीचा प्रचार या मंडळींना केला. कार्यकर्त्यांना जीवाभावाची धीरजजी घाटे साहेब यांना साथ आणि पुनीतदादा बालन यांना दिली. आणि म्हणून तब्बल अजून ओपन गट होणार आहे. नऊशेच्या पुढे प्रचंड असा सहभाग पैलवानांचा. महाराष्ट्राची एक भव्य दिव्य हिंदू गर्जना चषक स्पर्धा धीरजजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन. आणि हे चौथं वर्ष आहे. या वर्षी तर महिंद्राची थार गाडी आणि दोन लाख एक्कावन्न हजाराचं बक्षीस आणि या रणरागिणींसाठी ई बाईक आणि दोन लाख एक्कावन्न हजार एवढं बक्षीस. कुस्ती वाढावी, पैलवान घरात घरात निर्माण व्हावा, ही शिवरायांची शिवशक्ती निर्माण हो व्हावी यासाठी हे ध्येय धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठानचं हे महान कार्य सकाळपासूनच लढतीला प्रारंभ झाला. हा तीन दिवस महासंग्राम चालणार आहे. तोडीस तोड आणि जोडीस जोड. म्हणून राजश्री शाहू राजांनी मल्ल तितुका मेळवावा, मल्ल धर्म वाढवावा, हे कार्य आपल्याला करायचं या पावन पुण्यनगरीमध्ये. स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरी. नामदार क्रीडा मंत्र्यांना सांगितलं, दत्तामामा भरण्यांनी दुःख बाजूला सारलं. आठच दिवस झाले व सख्खे भाऊ धनंजय घाटे यांचं दुःखद निधन झालं. पवित्र त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादनच आहे. परंतु हे महान कार्य, कारण हे राष्ट्रकार्य आहे, हे मल्लविद्येचं कार्य आहे. आणि हे कार्य डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्त्यांना सांगितलं, सगळे कार्यकर्ते आणि सगळे कार्यकर्ते जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत. त्या सर्व संयोजन समितीचं, स्वागत समितीचं कौतुक आहे, खरोखर कौतुक आहे. इतकी मोठी स्पर्धा आणि एवढं मोठं बक्षीस प्रथमच या महाराष्ट्रात घडत आहे. निमंत्रित स्पर्धा म्हटल्यानंतर छोट्या मल्लांना सुद्धा प्रचंड बक्षिसांची या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. योगेशजी महाडिक, पैलवान सुशील होनमाने उपस्थित आहेत, स्वागत आहे.
अजिंक्य भीमज्योत संघाचे अध्यक्ष आदरणीय तानाजीराव ताकपेरे, त्याचबरोबर गणेशजी गाडे, तसेच श्रीराज जगडे आणि कौस्तुभ दबडगे यांचं देखील हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान आबा काळे हे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. वा पहा आहेत ना, म्हणून आपुलिया हिता.
अशी जो जागता धन्य माता पिता तयाची आ कोणी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
आखाडा नंबर दोन वर चालू कुस्तीनंतर अक्षय ढगे हवेली लाल पट्टीमध्ये यायचंय.
कोणी कन्या मुलगी असो मुलगा असो,
सर्वज्ञ गाडगे खेड निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
म्हणून देवाला हवं वाटावा अशी संतती, वाघासारखी वाघिणी सारखी संतती, म्हणून धन्य ते माता पिता. ही महाराष्ट्राची भूमी आहे. हा शूरांचा वीरांचा महाराष्ट्र, जे जे मिळवलं ते लढूनच मिळवलेलं आहे. म्हणून शिवरायांचा महाराष्ट्र शौर्याचं वरदान, ज्ञानोबा तुकोबांचं अखंड भक्तिस्थान आहे. इथं भक्ती आहे, इथं शक्ती आहे. शिवभक्त धीरजजी घाटे, शिवभक्त सगळे कार्यक्रम करायचे ते तोला मोलाचेच, आणि तेही सगळ्यांना बरोबर घेऊन आणि साथ मिळाली पुनीत दादा बालन यांची. अशी मंडळी खरोखर कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळांना राजश्री शाहू राजानंतर कुस्तीला ऊर्जित अवस्था आणली आणि आज अशी मंडळी पुढे येत आहेत. महाराष्ट्राची कुस्ती जगली पाहिजे, वाढली पाहिजे. मनानं मेंदून आणि मनगटानं उद्याचा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. यासाठी हो बल्ले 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 काटे की टक्कर. म्हणून क्रीडा मंत्र्यांना तर पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीचीच मागणी केली. आता तेच क्रीडा मंत्री आहेत. खेळासाठी दत्तमामांनी निवड चाचणी स्पर्धा इंदापूरला अतिशय चांगलं नियोजन केलं होतं दोन वर्षापूर्वी, आणि आता त्यांना महत्वाची क्रीडा खात्याची जबाबदारी आली आहे. खेळासाठी झटणारी आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय नामदार चंद्रकांत दादा पाटील. धीरज भाऊंचं कार्य त्यांना माहिती आहे, पुनीत दादांचं कार्य त्यांना माहिती आहे.
हॅलो हॅलो हॅलो. सचिन मुंडे, निलेश मारणे, चला पटकन.
म्हणून आज आवर्जून उपस्थित ही मंडळी उपस्थित राहिली, कारण काहीतरी चांगलं करायचं आपल्याला, घडवायचं आहे महाराष्ट्र.
सर्व आखाड्याच्या पंचांनी ताबा घ्या.
बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो,
सर्व आखाड्याच्या पंचांनी ताबा घ्या. कुस्त्यांना प्रारंभ करा.
सुजान आणि बलवान,
निलेश मारणे,
आखाडा क्रमांक तीन चारचे सर्व पंच
पर्याय नाही याला.
निलेश मारणे माती आखाडा नंबर तीन
आपापल्या आखाड्याचा ताबा घ्या.
आज कुस्ती खेळाला इतकं महत्व आलेलं आहे.
वरती ताबडतोब यायचे.
दोन्ही आखाडे चालू करा आता.
एक
नवशाच्या पुढे असल्यामुळं उद्याचा हो वा कौतुक आहे दोन्ही वाघिणींचं. जरा टाळ्या वाजवा आणि जरा आवाज द्या. घोष झाला की जोश येतो आणि सुप्तांतकरण तरारून उठत. आपला दैवात बजरंग बलीचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करायचा आहे. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, ही अशी एकजोट हिंदू गर्जनाचा हात थरा.
आखाडा क्रमांक तीन आणि चार
वा, काय कुस्ती चालली.
सर्व पंचांनी आपापल्या आखाड्यात ताबा घ्यायचा आणि कुस्त्यांना प्रारंभ करायचा.
दोन वाघिणी, बाबा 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 वा. आणि ओ वा, बाप रे बाप, पंचाचा निर्णय, दोन्ही भुजा वा. ऐका, नऊ पॉइंट होते. हा खेळ आहे, काही हरकत नाही, हा खेळ आहे.
माती आखाडा नंबर तीन, सष्ट किलो वजन गटाला प्रारंभ होतोय.
खेळात हार जीत. अतिशय चांगले खेळाडू दोघा दोघींचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही या वाघिणी चांगल्या खेळल्या, दोन्ही वाघिणी चांगल्या.